थर्टी फर्स्टच्या पार्टीला ही एक चूक करू नका, नाहीतर सगळ्या पार्टीची वाट लागेल. बरेच जण पार्टी वेळेस लेट रात्री चकना आणि जेवण मागवतात, पण यावेळेस जरा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस आहेत, कारण Swiggy, Zomato, Zepto, Blinkit सारख्या ॲप्सच्या डिलिव्हरी बॉयजनी काम बंदची हाक दिली आहे. या संपामागचं मेन कारण टेन मिनिट्स डिलिव्हरी. ॲप्समधून मिनिटात डिलिव्हरी देण्याच्या प्रेशरमध्ये डिलिव्हरी बॉयजच्या ॲक्सिडेंटमध्ये वाढ झाली, म्हणूनच हे मॉडेल बंद करण्याची मागणी होते. यासोबतच वाढत्या महागाईत कमी होणारं उत्पन्न, अचानक ब्लॉक होणाऱ्या I DS आणि सेफ्टीचा अभाव यामुळे डिलिव्हरी बॉईज पुरते वैतागलेत. I F A T म्हणजेच Indian Federation of App Based Transport Workers कडून हा देशव्यापी संप पुकारला गेलाय, ज्यामुळे मुंबई, पुणे, नागपूर आणि दिल्लीसारख्या सिटीजमध्ये याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या स्ट्राईकचा फर्स्ट पार्ट पंचवीस डिसेंबरला गुरुग्राममध्ये बघायला मिळाला, जिथे पन्नास टक्के ऑर्डर्स रखडल्या आणि क्रिसमस पार्टी करणाऱ्यांचा मूड ऑफ. त्यामुळे आत्ताच ही रील ग्रुपमध्ये शेअर करून मित्रांना अलर्ट करा, नाहीतर जेवणाला मॅगी आणि चकनाला जलजिराचा ऑप्शन आहेच.